स्वराज शिवसेना महायुतीचा गडहिंग्लजच्या विकासासाठी महायुती महायुती, गडहिंग्लजच्या विकासासाठी भाजप जनता दल जनसुराज्य शिवसेना महायुतीचा.
जनता दल जनसुराज्य भाजपा व शिवसेना महायुतीचा प्रचार कार्यालयामध्ये आज गडहिंग्लज नगर परिषद पंचवार्षिक निवडणूकच्या निमित्तानं हडपद अण्णाप्पा लिंगायत नाभिक समाज गडहिंग्लज शहर या गडहिंग्लज शहराच्या नाभिक समाजाच्या वतीनं महायुती या महायुतीच्या साठी म्हणून या समाजानं आज जाहीर पाठिंबा या ठिकाणी केलेला आहे. यासाठी म्हणून गडहिंग्लज शहर हडपद अण्णाप्पा लिंगायत नाभिक समाजाचे शहराध्यक्ष गणेश कोरे, संस्थापक अध्यक्ष मारुती हळीचवाळे, सचिव प्रकाश चिंचले, उपाध्यक्ष शिवानंद कोरे, इथं उपस्थित असलेले मल्लेश कोरे, अजित कोरे या सर्वांचं आमच्या महायुतीमार्फत मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं या ठिकाणी मी स्वागतही करतो. या ठिकाणी नाभिक समाज म्हटलं की या नाभिक समाजाची समाजाच्या प्रत्येक घटकाशी, प्रत्येक व्यक्तीशी नाळ जोडलेली असते आणि यांचा पाठिंबा म्हणजे आमची विजयाच्या दिशेने पुन्हा आणखी एक स्टेप घोडदौड म्हणायला हरकत नाही. त्यामुळं या हडपद अण्णाप्पा लिंगायत समा नाभिक समाजाचं मी महायुतीच्या वतीनं आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
ची संघटना या महायुतीला पाठिंबा देण्याचा उद्देश की या महायुतीचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत.
धन्यवाद.
त्या शिंदे साहेबांचा मी एक सामान्य आणि साधा कार्यकर्ता आहे की त्यांनी मला चाळीस वर्ष माझ्या पाठीशी थाप दिली. त्या सामान्य माणसाच्या पाठीशी थाप देण्याचे ज्या साहेबांची माझ्या मला जे न्याय देत होते त्या न्यायाच्या हिशोबाने असणारी ही महायुती आहे. त्या महायुतीसाठी मी म्हणून मी ह्या संघटनेच्या ह्याच्यामुळे आणि जे माझे जे नगरसेवक आमच्या जे संपर्कातले आहेत ते सामान्य लोकांचे प्रश्न म्हणजे हे करणं सोडवणारे आहेत, त्याच्यासाठी देखील हे संघटना आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत म्हणून आम्ही आज पाठिंबा दिलेला आहे.
हे जे महायुतीचे बावीस उमेदवार आहेत त्यांच्याविषयी काय वाटतं?
योग्य उमेदवार आहेत असं मला वाटतंय.
यांच्या यशाबद्दल काय वाटतं?
शंभर टक्के सर्वच उमेदवार निवडून येणार अशी मला खात्री आहे.